अक्कलकोट तालुक्यातील बॅगेहळ्ळी रोड येथील धोकादायक व्यक्ती हिरा गुंजले यास MPDA कायद्यान्वये दुसऱ्या वेळेस स्थानबद्ध. अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन हद्दीतील हिरा उर्फ पुरुषोत्तम उर्फ मल्लप्पा गुंजले, राहणार बॅगेहळ्ळी रोड, तालुका अक्कलकोट, हा शारीरिक विषयक व मालविषयक गंभीर गुन्हे करणारा सराईत गुन्हेगार आहे. तो मागील अनेक वर्षांपासून त्याची दहशत व भीती राहावी याकरिता नागरिकांशी गुन्हेगारी वर्तन करत होता. त्याच्या विरुद्ध खंडणी मागणे, इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, अवैधरित्या हत्यार बाळगणे अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यास यापूर्वी सन 2016 व 2019 मध्ये महाराष्ट्र पोलीस अधिनियमान्वये हद्दपार करण्यात आले होते. त्यानंतर 2022 मध्ये MPDA अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आलेली होती. स्थानबद्धतेतून मुक्तता झाल्यानंतर पुन्हा त्याने त्याचे गुन्हेगारी कृत्य चालूच ठेवून अक्कलकोट येथील ट्रॉली चालकाकडे खंडणी मागून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याने त्याच्या विरुद्ध गंभीर गुन्हा दाखल झाला आहे. अशा स्वरूपाचे गुन्हेगारी कृत्य करून हिरा गुंजले याने परिसरात दहशत व भीती निर्माण करून सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण करून स्वतःच धोकादायक इसम म्हणून सिद्ध केले होते. याकरिता पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनामध्ये MPDA अंतर्गत कारवाईबाबतचा प्रस्ताव जिल्हा दंडाधिकारी यांच्या कार्यालयात सादर करण्यात आला होता. जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी गुन्हेगार हिरा उर्फ पुरुषोत्तम गुंजले याच्यावर दाखल असलेले गुन्हे व त्याचे गुन्हेगारी वर्तन पाहून त्याच्यावर वेळीच प्रतिबंध करण्यासाठी MPDA अधिनियम अन्वये एक वर्षाच्या कालावधीकरिता मध्यवर्ती कारागृह, येरवडा, जिल्हा पुणे येथे स्थानबद्ध करण्याचे आदेश निर्गमित केल्याने त्यास स्थानबद्ध करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, निवासी उपजिल्हा दंडाधिकारी मनीषा कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, सहाय्यक पोलीस फौजदार नीलकंठ जाधव, पोलीस हवालदार अनिश शेख, पोलीस हवालदार रमजान पाटील, पोलीस हवालदार अनु भोले तसेच जिल्हाधिकारी कार्यालयाचे बालाजी बनसोडे, नायब तहसीलदार विलास मेत्रे यांनी बजावल्याची माहिती ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून मंगळवारी सायंकाळी 5 वाजता प्रेस नोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.